विधानसभेसाठी पक्षाने आदेश दिल्यास विचार करेल असं चंद्रहार पाटील म्हणाले. गुरुपौर्णिमा निमित्ताने संजय राऊत यांची भेट घेतल्यानंतर चंद्रहार पाटील म्हणाले की विधानसभेसाठी पक्षाने आदेश दिल्यास ते नक्कीच विचार करतील. त्यांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन कोल्हापुरातील कुस्तीच्या गुरूंनाही भेटणार आहेत. सांगलीमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दोन जागा लढवणार आहेत, मिरज आणि आटपाडी असं त्यांनी सांगितलं.
गुरुपौर्णिमा आहे, अ, संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे गुरुपौर्णिमेनिमित्त, काय भावना आहे?
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज मुंबईला आदरणीय संजयजी राऊत साहेबांची गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. त्याच पद्धतीने आता मातोश्रीवरती जाऊन उद्धव साहेबांची भेट घेणार आहे आणि याच्यानंतर कोल्हापूरला जाऊन माझे कुस्तीतले गुरु आमचे राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते राम सारंग सर आणि हिंदी केसरी गणपतराव आंधळकर यांच्या राम सारंग सरांची गाठ घेण्या भेटून शुभेच्छा देणार आणि हिंदी केसरी गणपतराव आंधळकर सरांच्या प्रतिमेस जाऊन अभिवादन करून आज गुरुपौर्णिमा साजरी करणार
अ, एकीकडे मैदानातले डाव शिकवणारे गुरु आणि आता राजकारणातले डाव शिकवणारे गुरु, कसं कसा कसं पाहताय दोन्ही गुरूंना?
आहे. कोणत्याही मैदानात गेलं तर प्रामाणिकपणे काम केलं तर यश नक्की मिळतं, तेच मला या दोन्ही गोष्टीचं समजलं.
आता अ, जी निवडणूक झाली त्यात जरी अपयश आलेलं असलं तरी आता गुरुने काही कानमंत्र दिलाय का विधानसभेसाठी किंवा
लढत राहणं, गुरूंनी एवढेच सांगितले की लढत राहा, यश अपयश हे येत राहणार आहे, राजकारण असेल किंवा कुठ कोणत्याही क्षेत्रामध्ये, फक्त लढणं महत्त्वाचं आहे आणि इथून पुढं लढत राहावा.
एकूण काय विधानसभेची आता पुन्हा काही तयारी वगैरे असं काही?
नाही, विधानसभेसाठी तयारी नाही, पण सांगली जिल्ह्यामध्ये दोन जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष लढवणार आहे. त्यामधील एक खानापूर आटपाडी आणि एक मिरज, अशा दोन जागा आम्ही तिथे लढवणार आहोत.
तुम्ही त्या दो- दोघांमधून कुठल्या एका जागेवर इच्छुक आहात का?
नाही, पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करणार.
आदेश दिला तर तुम्ही लढवणार का?
आदेश दिला तर नक्कीच विचार करेन.